नमस्कार, मी जयेश पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संबंध महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे आंदोलन तापले. हिंगोली नांदेड जिल्ह्यात हजारो शेतकरी रस्त्यावर. मागील काही दिवसापासून शेतकरी संपावर गेले असून ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने संप पुकारण्यात आला आहे. आजच्या महाराष्ट्र बंदच्या हाकेवर हजारो शेतकरी रस्त्यावर आले. आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत संप चालूच राहणार असल्याचे शेतकऱ्यांनी बोलून दाखविले.
लिमगाव गावच्या या चौकामध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोकोला सुरुवात केलेली आहे. ज्या प्रकारे मागील दिवसापासून शेतकऱ्याचा संप पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. आता आताच इथे या चौकामध्ये लोकांनी गाड्या अडवलेल्या आहेत, पूर्णपणे इथली ट्रॅफिक बंद झालेली आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. मला एक सांगा सर, हा संप किती काळ चालणार आहे आणि कधीपासून सुरुवात?
जोपर्यंत सातबारा कोरी होत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन लिमगावमध्ये चालेल.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय आंदोलनाला समाप्ती होणार नाही आणि स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे. काही माणसं त्यांनी धरून मॅनेज करून ती दिशाभूल केलेली आहे. आमचा संप कुठेही थांबणार नाही, कंटिन्यू सुरू राहणार.
सतत आग्रह आणि पाठपुरावा आहे, त्याच्यासाठी आम्ही सभागृहात बोलत होतो. आणि शेतकऱ्याचं कर्जमाफीचं किंवा मुक्तीचा ज्यावेळेस प्रश्न सभागृहात येत होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री उत्तर देत होते की वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू, वेळ आल्यावर कर्जमाफी करू. उत्तर प्रदेशाची त्याच्यानंतर निवडणूक झाली, तिथल्या मुख्यमंत्र्यांनी निवडून आल्याबरोबर दोन दिवसात कर्जमाफी जाहीर केली. आम्ही मुख्यमंत्र्यांना म्हणलं की तीन वर्ष आपले होते आलेत, उत्तर प्रदेशात दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री अभ्यास करून जर कर्जमाफी करत असेल तर तुम्हाला तीन वर्ष पुरे झाले नाही का अभ्यास करायला? तरी पण याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. आणि मग काय सांगितलं की छत्तीस हजार कोटीचं कर्ज माफ करावं लागणार आहे, तेवढा पैसा सरकार, एवढंच सांगितलं. मुख्यमंत्री महोदय, केंद्रात आपलंच सरकार आहे, प्रदेशात अधिकारी पाठवायलेत, कर्नाटकात पाठवायलेत, कुठं तामिळनाडूत पाठवायलेत की तिथं कसं कसं करायलेत. म्हणजे ज्या छोट्या छोट्या राज्यात कर्ज मुक्ती झाली पाहिजे, माफ नाही, शेतकऱ्याची कर्जमुक्ती झाली पाहिजे, हा सततचा आग्रह आहे आणि त्याच्यासाठी हा लढा चालू आहे. आता बरेच जण आम्हाला म्हणतात का हो तुम्ही सरकारमध्ये आहेत, बोलतात ना काही लोक, तुम्ही
नेतृत्व करणारे सर्व सन्माननीय शेतकऱ्याचे प्रतिनिधी, जे शेतकऱ्याचं तुमचं दुःख आहे तेच माझं दुःख आहे, म्हणून या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी मी आपल्या सोबत आलो.
मी मनापासून धन्यवाद देतो की मधल्या काळामध्ये आपण सगळे विखुरलो होतो. या महिन्या दीड महिन्यामध्ये सगळीकडेच ही चर्चा चालू आहे आणि उत्स्फूर्त असा महाराष्ट्रभर प्रतिसाद आहे. बळीराजा फार दिवसानंतर जागा झालाय आणि आता मागण्या पदरात पाडून घेतल्याशिवाय थांबणार नाही याची मला दोनशे टक्के खात्री आहे.
त्यामुळे या संपाचा जबरदस्त फटका मोंढा, भाजी मार्केट व लहान सहान व्यापाऱ्यासहित सामान्य माणसाला बसला. नांदेड शहरातील छत्रपती चौकात आज सकाळी शेतकरी संघटनेच्या वतीने भाजीपाला फेकून शासनाचा निषेध करण्यात आला. तर लिमगाव येथे काही काळ वाहतूक अडवण्यात आली. धर्माबाद, हदगाव, जाम, किनवट, नायगाव, माहूर, मुखेड, तामसा, बिलोली, देगलूर इत्यादी ठिकाणी शेतकऱ्यांनी सरकारचा वेगवेगळ्या पद्धतीने पद्धतीने निषेध केला. भोशी व भोकरड येथे सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील कवठा व गिरगाव पाटी येथे बैलगाड्या अडवून व टायर जाळून वाहतूक रोखण्यात आली. वसमतहून हरनाम चव्हाण, लिमगावहून उदय नरवाणे, धर्माबादहून महेश जोशी आणि जामहून सोमनाथ राऊतसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार Maharashtra.